कोरफडचे झाडं आहेत आमच्याकडे खूप सारे. पूर्णपणे कुंड्यामध्ये झाडं लावले आहेत. वांग्याचे पण आहेत, वांगे लागतात बरं का यांना. गुलाबाचे झाड आहे. हे इकडे बाजूचा आहे साईडचा. चला उतरूया घरी, चला घरी जाऊया आता. कालच्या पाण्यानं गहू भिजून गेले, वारू टाकले होते तर. बघा कुंड्या, आपण कुंड्या आहेत. चला माझी कामावर जायची पण वेळ झाली आता गाईज. बाय. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आमची राणी पण आली, मी आता भरून आली तर. राणी का करताय तू? का करताय? <laughs> का करताय रे राणी माझी, का करताय? जेवली तू राणी? राणी जेवण केली का? जेवण केली का? चला चला जेवण करून चला. बाय मस्ती करताय. चला चला घरी चला चला झाला. <laughs> आई चल. हा झाला झाला, पाडते तू मला.